नमस्कार मित्रांनो, आपलं या A Y L academy या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपण आपल्या या चॅनलवर जे स्पर्धा परीक्षा असेल, टी ई टी परीक्षा असेल, याविषयी आपण अतिशय महत्त्वाचे पी वाय क्यूज मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका आपण यामध्ये सोडून घेत असतो. तर आत्ता आपली मराठीची सिरीज आपली चालू आहे. आजचा हा मराठी विषयाचा आज पाचवं आपलं लेक्चर आहे आणि मागचे जर व्हिडिओ तुम्ही जर पाहिले असतील तर त्याचा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा प्रश्न पहिला, धीरत्व हे कोणते नाम आहे? तर धीरत्व हे कोणते नाम आहे मित्रांनो? भाववाचक नाम आहे. तर प्रश्न दुसरा, उमराचे फूल हा शब्द मराठी भाषेत कोणत्या अर्थाने वापरला जातो? म्हणजे उमराचे फूल हा कोणत्या अर्थाने वापरला जातो मराठी भाषेमध्ये? तर दुर्मिळ वस्तू, म्हणजे उमराचे फूल आपल्याला बघायला मिळत नाही, म्हणजेच रेअर आपल्याला बघायला मिळतं, म्हणून दुर्मिळ वस्तू म्हणजेच काय, उमराचे फूल हा शब्द मराठी भाषेत आपण वापरतो. प्रश्न तीन, पत्रकार या पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंगी रूप सांगा. तर पत्रकार या पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? पत्रकर्ती. नाव लक्षात ठेवा मित्रांनो. प्रश्न चौथा, वृकोदर या नावाने कोणाला ओळखले जाते? तर वृकोदर याला भीम यांना वृकोदर या नावाने ओळखले जाते. प्रश्न पाचवा, ज्याच्या अंगी सामर्थ्य आहे <clears throat> तो इतरांवर अंमल गाजवतो अशा आशयासाठी म्हण कोणती? बळी तो कानपी, म्हणजे ज्याच्यामध्ये शक्ती आहे तो कुणाकडूनही काम करून घेऊ शकतो, तो काहीही करू शकतो, यालाच काय म्हणतो आपण? बळी तो कानपी. प्रश्न सहा, औक्षहिनी हा शब्द कशाची माहिती देताना वापरला जातो? तर औक्षहिनी हा शब्द सैन्याची माहिती देताना आपण हा शब्द वापरत असतो. प्रश्न सात, जिथे नाणी तयार केली जातात ती जागा कोणती? तर ती जागा कोणती? टाकसाळ. नाव लक्षात ठेवा मित्रांनो, इथं ही जागा आहे टाकसाळ, जिथं नाणी तयार करतात त्या जागेला आपण काय म्हणतो? टाकसाळ असं म्हणतो. प्रश्न आठ, बादरायण संबंध असणे चा योग्य अर्थ कोणता? तर बादरायण संबंध असणे म्हणजेच काय? बळेच संबंध लावणे हा त्याचा अर्थ आहे. बादरायण संबंध असणे म्हणजे बळेच संबंध लावणे. प्रश्न नऊ, उंट या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? तर उंट या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? सांडणी हा शब्द स्त्रीलिंगी रूप हे उंटाचं. प्रश्न दहा, ब्राह्मण व पक्षी या दोन्ही अर्थाचा एक एकच शब्द कोणता? तर ब्राह्मण व पक्षी याला समानार्थी शब्द कोणता आहे? द्विज. तर विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द याच्यावर एक एक प्रश्न परीक्षेमध्ये हमखास असतो मित्रांनो, म्हणजे विरुद्धार्थी शब्द आणि समानार्थी शब्द करून घ्यायचे. प्रश्न अकरा, मतकून या मराठी शब्दाचा अर्थ सांगा. तर मतकून या मराठी शब्दाचा अर्थ कोणता आहे? ढेकून म्हणजेच काय? मतकून. प्रश्न बारा, ह कोणता वर्ण आहे?
तर ह हा कोणता वर्ण आहे? महाप्राण वर्ण आहे. ह महाप्राण. प्रश्न तेरा, बेकायदेशीर या शब्दाचा अर्थ अर्थाचा शब्द कोणता? तर बेकायदेशीर म्हणजे काय? अवैध. अवैधला काय म्हणतो आपण? बेकायदेशीर. इच्छिलेली वस्तू देणारे झाड कशास म्हणतात? तर तर त्या झाडाला काय म्हणतो आपण? कल्पवृक्ष. कल्पवृक्षाजवळ जर मागितलं तर ती वस्तू आपल्याला मिळते असं समज आहे मित्रांनो. प्रश्न पंधरा, दुहिता शब्दाला समानार्थी शब्द कोणता? तर दुहिता शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे? तनया, म्हणजेच काय? दुहिता समानार्थी शब्द. प्रश्न सोळा, स्वर्ग दोन बोटे उरणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? तर स्वर्ग दोन बोटे उरणे म्हणजेच काय? गर्वाने फुगून जाणे, यालाच काय म्हणतो आपण? स्वर्ग दोन बोटे उरणे. प्रश्न सतरा, मराठी भाषा कोणत्या दोन लिपीत लिहिली जाते? तर मराठी भाषा ही देवनागरी व मोडी या लिपीत लिहिली जाते. मराठी भाषा देवनागरी व मोडी या लिपीत लिहिली जाते. प्रश्न अठरा, कोणता शब्द पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करावयाच्या उत्सवासाठी वापरतात? तर पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा करतो आपण? रौप्य महोत्सव आपण साजरा करतो. आणि पंच्याहत्तर वर्ष झाल्यावर अमृत महोत्सव, लक्षात ठेवा मित्रांनो. प्रश्न एकोणीस, शाळेवर वेळेत यावे या वाक्यातील शाळेत या शब्दातील विभक्तीचा अर्थ ओळखा. तर शाळेवर वेळेत यावे यामध्ये शाळेत या शब्दातील तर याला काय म्हणतो आपण? अधिकरण असं म्हणतो, लक्षात ठेवा, अधिकरण. प्रश्न वीस, अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? अनुज हे अग्रज शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. एकवीस, यश धन या शब्दाची संधी कोणती? तर यश याची जर आपण संधी केली, जोडलं तर याचा शब्द कोणता तयार होतो? यशोधन हा शब्द तयार होतो. प्रश्न बावीस, चंद्र पृथ्वीभोवती फिरतो हे वाक्य कोणता काळ दर्शवतो? तर चंद्र पृथ्वीभोवती फिरतो हे वाक्य साधा वर्तमान काळ दर्शवतो, साधा वर्तमान काळ. प्रश्न तेवीस, ए एखाद्याच्या कामात अडचण येणे या अनुषंगाने वापरला जाणारा वाक्प्रचार कोणता? एखाद्याच्या कामात अडचण येणे या अनुषंगाने वापरला जाणारा वाक्प्रचार कोणता आहे? माशी शिंकणे. माशी शिंकणे म्हणजेच काय? एखाद्याच्या कामात अडचण येणे या अनुषंगाने हा वाक्प्रचार वापरला जातो, माशी शिंकणे. प्रश्न चोवीस, राष्ट्रीय एकात्मता वृद्धिंगत करण्याचे कार्यही वृत्तपत्राद्वारे केले जाते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. आता यामध्ये अधोरेखित शब्द कोणता आहे? तर षष्टी यामध्ये अधोरेखित शब्द वृद्धिंगत करण्याचे कार्य आहे, मला वाटतं एकात्मता असेल.
हां षष्टी. नंतर प्रश्न पंचवीस, चांदणे या शब्दाची समानार्थी शब्द. तर चांदणे या शब्दाला समानार्थी शब्द जे तर त्यामध्ये चंद्रिका, कौमुदी आणि ज्योत्स्ना हे शब्द याचे काय समानार्थी शब्द आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आजचे पंचवीस प्रश्न होते. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि अशीच आपण सिरीज आपल्या या चॅनलवरती कंटिन्यू ठेवणार आहे. आणि तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद.